नमस्कार, मी CA ऋता चितळे. आम्हाला बरेच वेळा अशी विनंती केली जाते की माझा टॅक्स कमी करा किंवा मी अमुक अमुक गुंतवणूक केली आहे, माझ्या मित्रमैत्रिणीच्या सल्ल्यावरून केली आहे, तर त्याचा परतावा मिळेल का, व्याज मिळेल का, किंवा अगदी कधी कधी तर मुद्दल परत मिळेल का, हे अशा अनेक गोष्टी विचारल्या जातात. ते दाखवताना त्याच्यात कधी कधी मेसेजेस दाखवतात फक्त किंवा कागदपत्रही असतात. तर अशा प्रकारचे प्रश्न लिलया हाताळणाऱ्या माझ्या आणि त्यातूनही सुयोग्य सल्ला देणाऱ्या माझ्या सर्व CA बांधव बंधू भगिनी तसेच सुहृद यांना CA दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. CA व्यवसाय व Janata Sahakari Bank ह्यांच्यामध्ये एक समान सूत्र किंवा समान धागा आहे, तो म्हणजे पारदर्शक व्यवहारासाठी असलेला आग्रह. मी व माझे पती श्री शशांक पत्की यांचं जवळजवळ 25 वर्ष जनता सहकारी बँकेबरोबर ऋणानुबंध आहे. खातेदार म्हणून असेल किंवा अगदी लेखापरीक्षक म्हणून देखील आहे. पारदर्शक व विश्वासार्ह व्यवहार तर आहेच, परंतु हा व्यवहार करताना जिव्हाळा किंवा बंधुभाव हा या जनता बँकेचा वेगळेपणा आहे. हा जनता बँकेने त्यांचा वेगळेपणा किंवा बलस्थान जपून ठेवतील अशी माझी खात्री आहे. आज डॉक्टर्स डे पण आहे, तर त्यानिमित्ताने सर्व डॉक्टरांना देखील डॉक्टर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. दात दुखायला लागल्यावर आपण डॉक्टरांकडे जातो, पण खरं तर दात दुखण्याआधीच त्याची काय काळजी घ्यावी किंवा दात दुखूच नये म्हणून काय करावं, काय प्रतिबंधक उपाय करावेत, ह्याच्यासाठी खरं तर डॉक्टरांकडून माहिती घ्यायला पाहिजे. तसंच CAकडून देखील आर्थिक सल्ला किंवा कशा प्रकारे गुंतवणूक करावी किंवा आपली कशी फसवणूक होणार नाही ह्यासाठी देखील सल्ला आधीच घेतला गेला पाहिजे. सध्या सायबर गुन्हे ह्या अधिकाधिक प्रकाराने आणि आधुनिक प्रकाराने होत आहेत. अशा वेळी आर्थिक साक्षरतेबरोबर आर्थिक सजगता देखील तेवढीच महत्त्वाची आहे. CA हा एकंदर अर्थकारणातील महत्त्वाचा घटक आहे. आम्ही नेहमी म्हणतो CA is a partner in nation building, म्हणजेच राष्ट्र उभारणीमध्ये CA हा महत्त्वाचा घटक किंवा भागीदार आहे. आमच्या आर्थिक ज्ञानाचा किंवा सल्ल्याचा जास्तीत जास्त वापर तुम्हाला करता येईल, आम्ही त्यासाठी नक्कीच योगदान करू. राष्ट्रबांधणीमध्ये अजून एक महत्त्वाचा घटक म्हणजे छोटे किंवा लघु उद्योजक, ज्यांना आपण SME म्हणतो. सरकार आणि RBI यांची धोरणे देखील या लघु उद्योजकांना प्रोत्साहन देणारी आहेत. कमी कर किंवा NPAमध्ये किंवा NPA कधी करायचं ह्याच्यामधली सवलत, अशा अनेक गोष्टी देखील सरकारने यांना एन्करेजमेंट किंवा प्रोत्साहन करायला ठरवलेली आहेत. बँकेची धोरणे देखील छोटी किंवा कमी रकमेची कर्ज देण्याचं देखील आहेत. छोट्या उद्योजकांनी किंवा SME लोकांनी याचा जरूर लाभ घ्यावा. आर्थिक प्लॅनिंग किंवा स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग ह्या गोष्टी देखील करणं आवश्यक आहे, त्यासाठी आम्ही आहोतच. छोट्या व्यावसायिकांना कधीकधी असं वाटतं की संकोच वाटू शकतो, तशी भीड न बाळगता CAकडे जरूर जावं. त्यांच्या आर्थिक सल्ल्याचा, ज्ञानाचा, फायनान्शियल प्लॅनिंगचा तुमच्या स्वतःची आर्थिक गडी बसवण्यासाठी, आर्थिक नियोजन करण्यासाठी जरूर त्याचा लाभ घ्यावा. त्यामुळे नक्की प्रगती होऊ शकते. सर्वात शेवटी मी एवढंच म्हणेन की तुम्हाला सर्वांना डॉक्टरांकडे इलाजासाठी कमीत कमी वेळा व CAंकडे गुंतवणुकीसाठी इत्यादीसाठी जास्तीत जास्त वेळा जायला लागो ही शुभेच्छा. पुन्हा एकदा सर्व चार्टर्ड अकाउंटंट्सना व डॉक्टर्सना CA Day व डॉक्टर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.